नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजीराजे यांना वंदन करून मी आज भाऊबीज या विषयाबद्दल थोडंसं बोलणार आहे. मा जिजाऊचं स्मरण एवढ्यासाठी केले आणि शिवरायांचं मी एवढ्यासाठी केलेलं आहे की इतिहासाच्या अभ्यासावरून असं लक्षात आलं, वाचनात आलं की मा जिजाऊंनी ते एक वाक्य सांगितलेलं कायमचं मनात कोरलं गेलं. आणि ते वाक्य असं होतं की यवनांच्या या धुमश्चक्रीमध्ये आपल्या स्त्रिया ज्या होत्या महाराष्ट्रातल्या किंबहुना भारतातल्या, या स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. आणि मग जेव्हा स्वराज्य स्थापनेचा संकल्प शिवरायांनी केला तेव्हा मा जिजाऊन त्यांना एक वाक्य दिलं होतं की शिवराय, असं राज्य तुम्ही करायचं की आमच्या राज्यातली स्त्री घाटावर जर गेली पाण्यासाठी तर ती सुरक्षित पुन्हा घरी आली पाहिजे. आणि खरंच ह्या वाक्यानं मनामध्ये घरच केलं आमच्या. इतिहास नेहमी वाचतो, ऐकतो, भाषणं ऐकतो, सगळं काही करतो, पण आज स्त्री सुरक्षित आहे का हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि याचं उत्तर मात्र सुजाण नागरिकांनी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समाज आपला भारतीय समाज सुजाण आहे, पण जेव्हा अशा घटना काही आपल्याला गल्लोगल्ली रस्त्या रस्त्यावर पाहायला मिळतात त्यावेळेला माध्यमांच्या माध्यमातून जे काही ही चित्रणं पाहायला मिळतात ती अजिबात दिसता कामा नये. हे सुजाण समाजाचं लक्षण आहे. आम्ही गोडवे गातो संस्कृतीचे, गोडवे गातो समाजाचे, चांगल्या व्यक्तींचे, परंतु ते तेवढेच नावापुरते कौतुकाचे शब्द असतात. खऱ्या अर्थानं स्त्रिया सुरक्षित आहे का हाही अनुत्तरित असाच प्रश्न आहे. परंतु भारतीय संस्कृतीने काय केलं माहिती का? सणांच्या माध्यमातून असे काही घटक, असे काही उत्सव, सण निर्माण केलेले आहे की त्याच्यातून त्या त्या व्यक्तींकडे, त्या त्या घटनांकडे पाहिलं जातं. भाऊबीज कार्तिक शुद्ध द्वितीयेला हा सण साजरा केला जातो. हिलाच यमद्वितीया असंही म्हणतात. मग कार्तिक शुद्ध द्वितीयेला म्हणजे पहा, वसुबारसेच्या दिवशी गाई गोऱ्याची आपण पूजा करतो, नरकासुराचा वध झाला म्हणून नरक चतुर्दशी करतो, त्यानंतर लक्ष्मीने आगमन करावं, सुख समृद्धी लाभावी यासाठी लक्ष्मीपूजन करतो. दिवाळीच्या पाडव्याला नवरा बायको म्हणजे पती पत्नीचा नात्याला दृढता लाभावी म्हणून दिवाळी पाडवा साजरा करतो. आणि त्यानंतरचा हा पाचवा दिवस जो असतो ना भाऊबीजेचा, तो म्हणजे बीज म्हणजे द्वितीया. ज्या कार्तिक शुद्ध द्वितीयेला हा सण जो येतो तो बहीण भावाच्या प्रेमळ नात्याचा. हे नातं अबाधित राहावं, अधिकाधिक वृद्धिंगत व्हावं, प्रेमाचा वर्षाव व्हावा, दोघांनाही बहिणीकडून भावाला शुभेच्छा दिल्या जातात या दिवशी की भावाचं आयुष्य तर वृद्धिंगत होवो, पण सुख समृद्धी आणि त्याचं आयुष्य सतत वृद्धिंगत होत राहावं हेही या भाऊबीजेच्या दिवशी ताटातल्या निरंजनामार्फत, म्हणजे निरांजन लावून जेव्हा ओवाळते ना तेव्हा ती म्हणत असते. <clears throat> तर पहा, हा जो सण आहे भाऊबीज सण, या भाऊबीजेच्या म्हणजे बहीण भावाच्या नात्याला दृढता देणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये याला अतूट असं महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि स्त्री जीवनात तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. जितकं दिवाळीच्या पाडव्याला आहे तितकंच भाऊबीजेला आहे. भाऊ लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाते आणि सासरी गेल्यानंतर भाऊबीज म्हणजे माहेरी असणाऱ्या भावाला ओवाळण्यासाठी गेलेल्या तो बीजेचा दिवस, द्वितीयेचा दिवस. तर आता तर ती सासरी असते, परंतु तिचं बरंचसं आयुष्य म्हणजे आपण त्याला तिसऱ्या हिस्स्याचं आयुष्य म्हणू, बालपण म्हणू, ते माहेरात गेलेलं असतं. भावांच्या सानिध्यात, खेळण्यात, भांडणात अशा प्रकारे व्यतीत झालेलं असतं. आणि लग्नानंतर जेव्हा ती सासरी जाते तेव्हा तिचं मन माहेरच्या आठवणीत नक्कीच रुंजी घालत असतं. गोड आठवणीवर ती बऱ्याच अंशी जगत असते. एक वेळेला अन्न कमी पडलं तरी चालेल, पण माहेरच्या गोड आठवणी जर तिने जपल्या ना तर तिचं पोट भरत असतं. असं म्हटलं जातं, माहेरचं कुत्रं जरी भेटलं तरी तिला माहेरची खुशाली समजते. एका कवीच्या ओळी होत्या बघा, मला आठवते, लहानपणी असणारी कविता होती, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासात. म्हणजे वाऱ्याकरवी निरोप पाठवून माझं माहेर कसं आहे ते ती त्या वाऱ्याला विचारत असते. म्हणजे आलेला वारा माहेरचा असो किंवा माणूस कोणी आला तर तो माहेरचा असो, तर माहेर म्हणजे मायेचा आहेर करणारं ठिकाण, तर ते असो. अशा प्रकारच्या माहेरी या बहिणी दिवाळीच्या पाचव्या दिवशी जात असतात. किंबहुना ती अपेक्षा करत असते की आपल्या भावानं वडिलानं आपल्याला घ्यायला यावं ते, आणि तो हक्काचा दिवस असा समजला जातो. ज्या कुटुंबाची बांधणी सांस्कृतिकदृष्ट्या नैतिकदृष्ट्या मजबूत झालेली असते, माणुसकी जिथे जिवंत असेल, तिथले वडील किंवा भाऊ भाचे नक्कीच त्या बहिणींना आणायला जात असतात. त्याला मूळ किंवा मुराळी असं म्हणतात. आणि मग त्या बहिणीला जेव्हा आपला भाऊ किंवा भाचा न्यायला येतो त्यावेळेला तिचं मन आभाळा एवढं होतं बघा. आणि मग लहानपणी मला माहिती आहे, मी उल्लेख करेल की स्त्रिया जेव्हा जात्यावर बसायच्या ना, तेव्हा भाऊ येईल न येईल तो भाग वेगळा, परंतु जात्यावर बसून त्या गुणगुणायच्या, ओव्या गायच्या आणि त्यातच माझ्या आईनं गायलेल्या ओव्या, मी माझ्या स्वतःच्या केलेल्या त्या भरपूर आहेत, पण त्या वेगळ्या आहेत, पण ह्या खरं खास माझ्या आईनं केलेल्या आहे. आई आता सध्या नाही आहे, 4 वर्ष झाली आम्हाला जग सोडून गेलेली, पण आईच्या ओव्या आई सतत माझ्याजवळच असते. तर आई काय म्हणायची त्यावेळेस माहिती आहे का? वाट पाहू पाहू डोळे झाले तर जायला, डोळे झाले तर जायला ग, डोळे झाले तर जायला, भाचाना अभिषेक आला मला ग न्यायाला, आला मला ग न्यायाला, नाला मला ग न्यायाला. म्हणजे माहेरामध्ये जर वडील नसतील तर भाऊ येत असतील आणि भाऊ जर थकलेले असतील तर भाचे मंडळी ही काम करत असते बघा. आणि म्हणून ती वाट पाहते माहेरच्या वाटेला, दिशेला, की आता कोण मुराळी येईल का? आत्ताच्या काळात मुराळी नाही, थोडंसं अतिशयोक्ती होईल. मुराळी येत नाही किंवा कोणी तसं पाठवत नाही. एक फोन उचलला, फोन केला की हॅलो कधी येणार वगैरे म्हणणार की मग आपणच जायचं असतं. पण त्या आपुलकीचे शब्द कधी येणार, केव्हा येणार, येताय ना, हे शब्द जेव्हा ऐकले जातात तेव्हा त्या सासरी नांदणाऱ्या माहेरवासनीला मात्र खूप मोलाचं वाटत असतं. आणि मग ही स्त्री आपल्या माहेरचं कौतुक करण्यासाठी, आपल्या भावाला ओवाळण्यासाठी तिची लगबग सुरू झालेली आहे. नारळ, श्रीफळ, करदोरे, खाऊ, मिठाई हे घेऊन ती निघत असते, निघत असते, पण वाटही पाहत असते. आणि जाता जाता तिच्या मनामध्ये आणखीन काय भाव यायचे माहिती आहे का? काम करी ते घरात दारी जाते ग घाई घाई. काम घरात चाललेले आहे, पण तिला ना तिचा भास होतात, भाऊ आला, भाचा आला, काहीतरी आवाज येतोय तिकडचाच. मग काम करी ते घरात दारी जाते ग घाई घाई, दाखल्या बंधुवाणी ग कोणी केलं ना बाई बाई. तिला आवाज होतो की आपल्या धाकट्या बंधूंनी बाई म्हणून हाक मारली का आपल्याला? म्हणजे तिला वाटतं कोणीतरी आले बरं का आपल्या दाराशी. म्हणजे मन किती वेडं असतं पहा. बहिणा बहिणी म्हणले तर म्हणा, वडाय वडाय उभ्या पिकातील ढोरं किती हाकल हाकल फिरी येतं पिकावर. सासरी रमले रुजले, जबाबदाऱ्याने ते पेललंय गेलंय, पण तरीसुद्धा मन आता माहेराकडे कसं रुंजतं आणि रमतंय ते ह्या दोन ओव्यांमधून आपल्याला दिसतं. आणि असं जेव्हा होतं तेव्हा त्या माहेरातले भाऊ भाचे खऱ्या अर्थानं श्रीमंत आहेत, मनानं श्रीमंत आहेत असं म्हणावं लागेल आपल्याला. धन तर सगळ्याकडेच असतो, धन कुणाकडे नसतं. आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांचं धन माणुसकीचं असतं. मनानं श्रीमंत ही खरी श्रीमंतीच असते बघा. आणि मग असे भाऊ जेव्हा असतात ना तेव्हा आई म्हणायची आपल्या लेकाला आमची, माऊलीच्या पोटी पुत्र जलमिला मेवा, पुत्र जलमिला मेवा, तोंडाचा दादा गोड सजन ज्याला त्याला व्हावा, सजन ज्याला त्याला व्हावा. माझे जे दोन्ही बंधू आहेत अतिशय प्रेमळ, समंजस, आई वडिलांची खऱ्या अर्थानं सेवा करणारी आणि त्याही पलीकडे तो ते तर त्यांची जबाबदारी त्यांनी म्हटलेलं होतं, खूप सेवा केली. त्यांनी कुठलाही देवधर्म केला नाही, तीर्थयात्रा केल्या नाही, चारीधामला गेले नाही. ते म्हणतात खरं हे चारीधाम आमचं इथंच आहे. आणि खऱ्या अर्थानं आईवडिलांची सेवा केल्यानंतर बहिणींकडे सुद्धा त्यांनी खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. बहिणींना कधी उणीव भासू दिलेली नाही आहे. सर्व काही जबाबदारी बहिणींची भावांनी घेतलेली होती आई वडिलांपेक्षा. आणि हे करत असताना मला जाणवतं की भाऊ जे आहेत ना ते प्रेमळ असतील, मायाळू असतील, मनानं श्रीमंत असतील तर ती कुठलीच उणीव बहिणींना देऊ शकत नाहीत. आज आपल्याला माहिती आहे पूर्वीचा एक काळ असा होता की आईवडिलांना जर वाटलं की पुढच्या पिढीतले लोक मुलीला म्हणजे आपल्या मुलीला पाहणार नाहीत किंवा बहिणींना पाहणार नाहीत, तर त्यावेळेला खास त्यांच्यासाठी पूर्वी पैसाही मुबलक नसायचा, पण जमीनदारी खूप असायची. आणि जमीनदारीच्या वेळेला ते बहिणीसाठी म्हणून चोळी बांगडी हा शब्द होता बघा, कारण पूर्वी झंपर वगैरे काही घालत नसायचे, चोळे असायच्या. मग ती जर माहेरी विसाव्याला आली, भाऊबीजेला आली, तर तिला करायचा खर्च कोणी करायचा? तुम्ही नका करू, आम्ही नाही करत. ज्याच्याकडे ती प्रॉपर्टी त्या बहिणींच्या नावे दिलेली आहे त्याच्या हिश्श्यातून तिला चोळी बांगडी असे म्हणायचे. माझे यजमान <clears throat> Shri शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR नेहमी एक किस्सा सांगतात की आमच्या आजोबांना 100 एकर जमीन होती आणि 2 मुलं होती आणि 40-40 एकर जमीन 2 मुलामध्ये वाटली. आणि जो 5 मुलींची म्हणजे 5 बहिणींची सेवा करेल त्याच्याकडे 20 एकर खास बहिणींसाठी ती जमीन दिली होती. नाव होतं चोळी बांगडी.
आणि ह्या त्यांच्या आजोबांचं गाव आहे मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. असं हे उदार मनाचं अंतकरणाचं आंबळं शहर, याच्यावर 2-3 व्हिडिओ आमचे झालेले आहेत. परंतु चोळी बांगडी देण्याचा रिवाज भारतीय संस्कृतीतला जो आहे ना, तो भाऊबीजेच्या संदर्भातलाच आहे बघा. म्हणजे बहिणीची उठबस करावी, बहिणीला साडी चोळी घ्यावी, 2 दिवस तिला सुखानं राहता यावं, तिच्याशी सुखाचा व्यवहार होता. नाही तर आजकाल आपल्याला असं पाहायला मिळतं पहा, हव्यासापोटी म्हणा, लोभापोटी म्हणा, श्रीमंतीपोटी म्हणा, मत्सर जागा व्हायला लागलेला आहे. प्रेम भावांचं कमी व्हायला लागले, बहिणींचंही कमी व्हायला लागले, दोन्ही बाजूनी चाललेलं आहे. काही ठिकाणी बहिणी दुस्वास करतात तर काही ठिकाणी भाऊ दुस्वास करतात. केवळ स्वार्थ आणि हव्यासी हेच घटक त्याच्यात कारणीभूत आहेत. तर अशा वेळेला आपण तो मुद्दा बाजूला सारून, कारण हा जन्म आपल्याला पुन्हा पुन्हा नाही, एकदाच आहे. पहा, यमाची गोष्ट आपल्याला माहिती आहे सर्वांना, मी थोडक्यात ती सांगते तुम्हाला. यम आणि यमी हे सख्खी बहीण भावंड होती, परंतु यम दिसायला खूप सुंदर होता असं यमीचं म्हणणं आहे. आणि एकत्रित झाल्यानंतर तिला अशी इच्छा झाली की आपण यमाबरोबरच लग्न करावं. परंतु यम विचारी होता, संयमी होता. त्यांनी तिला, यमीला म्हणजे बहिणीला समजावून सांगितलं, हे बहीण भावाचं नातं आहे, इथे आपण लग्न करू शकत नाही. आणि ते यमीने ऐकलं आणि नंतर तिचं लग्न होऊन तिला सासरी पाठवल्यानंतर तिने खास भावाला आपल्या घरी बोलावलं. तो दिवस होता भाऊबीजेचा, तिलाच आपण यमद्वितीया किंवा भाऊबीज असं म्हणतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या दिवशी आपण भावाला औक्षण करतो ना, ते कशाचं करतो? पैशाचं नव्हे. तुम्ही भेट देत असाल काही, पण ते माणुसकीचं औक्षण झालं पाहिजे. भावाला जर माणुसकीचं औक्षण झालं तर भाऊही आपल्याला माणुसकीचा आशीर्वाद देईल, प्रेमाचा आशीर्वाद देईल आणि सुख समृद्धी त्याबरोबर आपल्याला मिळेल, आदरातिथ्य मिळेल, सुखाचे क्षण मिळतील, प्रेमाची आदब तिथे राखली जाईल. अशा प्रकारचा हा सण आहे भाऊबीजेचा. आई म्हणायची त्यावेळी, आणि ज्यांना कुणाला भाऊ नसेल त्यांनी मानलेला भाऊ असेल ना त्याला औक्षण करावं, कारण त्या औक्षणामध्ये स्त्री रक्षण संरक्षण हा भाव दडलेला आहे. यमीचं संरक्षण यमाने केलेलं आहे, तिथं प्रत्येक बहिणीचं रक्षण हे भावाकडून झालं पाहिजे. आज समाजातली जी विकृती आहे त्या विकृतीला संपवायचं असेल तर प्रत्येक स्त्रीनं आपला भाऊ सख्खा नसेल तर आते भाऊ, मावस भाऊ, मानलेला भाऊ, गुरु भाऊ यांना औक्षण करून आपली जबाबदारी संरक्षणाची जी आहे जणू काही ती त्याच्याकडून मागत असते किंवा त्याच्यावर देत असते आणि भाऊही त्या आदमीनी पार पाडत असतात. तर जर आपल्याला नसेल तर एक आपली पुराणातली संस्कृती आहे की लहान मुलं चंद्राला मामा म्हणतात बघा, चंदा मामा चंदा मामा पाहिलात का? तर तो जो चंदा मामा आहे ना, म्हणजे चंद्र आहे, द्वितीयेचा चंद्र, स्त्रिया त्याला भाऊ मानतात. आणि त्या दिवशी भाऊच नसेल त्या स्त्रियांनी त्या चंद्राचं औक्षण करावं, त्याला ओवाळावं, तोच आपला भाऊ मानावा, अशी एक संकल्पना आपल्या धर्मग्रंथामध्ये आहे, भारतीय संस्कृतीमध्ये आहे. तर आई म्हणायचे, पहा तिने कुठे वाचलं, अभ्यास केला मला माहिती नाही, पण ते गाणं म्हणायचे बघा तिथे जात्यावर, भाऊबीजेचा बाई चांद, चांद शोभी गवंत दिस, चांद शोभी गवंत दिस ना, चांद शोभी गवंत दिस, धाकला माझा बंधू भाऊ भई गणित बस, भाऊ भई गणित बस ना, भाऊ भई गणित बस. भाऊबीजेच्या दिवशी थाळ्यामध्ये ना माझ्या मोती, थाळ्यामध्ये ग माझ्या मोती ना, ताटामध्ये ना माझ्या मोती, सांगते भावजई ओवाळी ते ग तुझा पती, ओवाळी ते ना तुझा पती ग, ओवाळी ते ना तुझा पती. बाई गणीला भाऊ एक तरी ग असावा, एक तरी ना असावा ग, एक तरी ना असावा. खऱ्या प्रेमा ग साठी बाई हिला माहेर विसावा, हिला माहेर विसावा ग, हिचा माहेर विसावा. आणि मग एक दिवस का होईना बहीण आपल्या भावाकडे गेली की तिचं हृदगत जे असतं, सुख दुःखाच्या गोण्या ती तिथे उकलत असते, सांगत असते, घेत असते. हसी मजाकमध्ये भाऊबीज तिची पार पडते. भाऊ प्रेमानं तिला ओवाळणी घालतात. अर्थात आजचा काळ फार वेगळा आहे. लहानपणी आम्ही अनुभवलेला काळ फार वेगळा असायचा. बहिणीला एक साडी घेण्यासाठी आटाआटी असायची. जास्त भाऊ असतील तर तू घे मी घे असं व्हायचं, किंवा घेण्यासाठी पैसेही नसायचे बहिणींना साडी देण्यासाठी. पण अशा गरिबीत का होईना त्या बहिणी रुसवा फुगवा केल्या वाचूनही राहत नसायच्या बरं का. व्हायचं कधी कधी बहिणी रुसायच्या साडीवरून. तर त्यावेळेला जेव्हा वडील आपल्या मुलीला किंवा भाऊ आपल्या बहिणीला घ्यायला दुकानामध्ये जातो, आज जर आपण दुकानामध्ये पाहिलं ना, भाऊबीजेच्या दिवसाची खरेदी ही सर्व भाऊ आणि बहिणींचीच असती, असं दृश्य कापडाच्या दुकानांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग कापडाच्या ग दुकानी बंधू बस गल्यात दोघं, मला दोन भाऊ आहेत आणि ते साडी घ्यायला आले. खरं सांगू का, अगदी वास्तव चित्र. माझ्या अंगावरची पैठणी आहे ना, माझे थोरले बंधू नगरचे माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी घेतलेले आहे. गेल्या वर्षीच्या भाऊबीजेची ही पैठणी आहे आणि हिचा वृत्तांतही असा आहे. भाऊ किती उदार मनाचा असावा ना, त्याचं उदाहरण मला मुद्दाम सर्व गृहिणींना, बहिणींना आणि भावांनाही सांगायचं आहे. आम्ही मध्य प्रदेशात काही कारणाच्या निमित्तानं भाऊ भाऊजाईन आम्ही सगळे गेलेलो असताना येताना ड्रायव्हरचा रस्ता चुकला आणि गाडी अचानक येवल्याजवळ येऊन थांबली. येवला हे पैठणीचं माहेरघर महाराष्ट्रातलं, येवल्याची पैठणी प्रसिद्ध आणि आम्हाला काही माहीत नव्हतं. पण अचानक गाडी तिथे आल्यानंतर जेव्हा भावाने विचारलं ड्रायव्हरला की आपण कुठे आलो, त्याने सांगितलं, अरे म्हणले चुकला आपला रस्ता. आणि पैठणी मला स्त्री म्हण कसं असतं, आम्ही दोघी नणंद भाऊजाई होतो. माझी भाऊजाई चंद्रकला बाळासाहेब कळमकर, ती आणि मी, आम्ही दोघी होतो तिथे. तर लगेच आमची नजर फिरायला लागली आणि म्हणलं अरे इथे आपल्या पैठण्या खूप छान मिळतात, पाहायच्या का आपण? मला तिने हळूच चिमटा घेतला आणि म्हणली चलू जाऊया ना आपण पैठणी घ्यायला. भावाचा सल्ला घेतला, म्हणजे दादांचा सल्ला घेतला. तर दादा माहिती आहे आम्हाला की ते आम्हाला पैसे देऊच देणार नाही, म्हणजे मला तरी देऊ देणार नाहीत. त्यांना विचारलं, दादा मला दुकानात जायचंय. कशाला? पैठणी घ्यायची. त्यांनी खिशात हात घातला आणि अरे तुम्ही मला घरी जर बोलला असतात, मी जादा पैसे खूप घेतले असते ना, तुम्हाला जर पैठण्याच घ्यायच्या, तुम्ही का नाही बोलला? आम्हाला काय माहिती की हा रस्ता येवल्यावरून येणार आहे. आणि मग त्यांनी पाहिलं, 4-5 हजार रुपये होते त्यांच्याकडे. त्यांनी लगेच सांगितलं जा. आम्ही त्यांच्या खिशाचा विचार करून नणंद भाऊजाई दोघींनी दोन पैठण्या तिथे घेतल्या. भावाने चक्कारही शब्द काढला नाही, उलट म्हणले भागलं का पण तुमचं तेवढ्यात. पुन्हा आल्यावरती म्हणतात की तुम्ही मला घरी बोलला असतात, मी जादा पैसे घेतले असते. कसं असतं ना भावांचं हृदय, असे भाऊ सर्वांना लाभोत. एवढीच एक विनंती मी या भाऊबीजेच्या निमित्तानं करणार आहे. कारण भावानं बहिणीला कधीही कुचराई करू नये. असं म्हटलं जातं की बहिणीला जर आपण काही कुचराई केली तर आपल्याला थोडंसं, भावाला थोडंसं अधोगतीकडे सुद्धा जाण्याची शक्यता ही जुन्या प्राचीन संस्कृतीमध्ये. आणि म्हणून त्या स्त्रीची अपेक्षा जर एका लुगड्याची असेल, एका पूर्वीच्या काळी त्या लुगडं म्हणायचे, नऊवारीच असायचे, आत्ता पातळ किंवा साडी हा शब्द आलेला आहे. आणि म्हणून हे करत असताना तिची बोळवण करत असताना जर तिला तिच्या मनासारखी साडी दिली किंवा आनंदानं देणं घेणं केलं दिलं तर तिचं पोट भरत असतं. मी खास एवढ्यासाठी तुम्हाला सांगितलं आहे की माझे जे बंधू आहेत गेले 52 वर्ष आमच्या लग्नाला झालेले आहेत, पण एकही सण असा मला आठवत नाही मला की लग्नानंतर आमच्या वडिलांनी आम्हाला साड्या आणलेल्या आहेत आणि घेतलेल्या आहेत. संपूर्ण जबाबदारी बहिणींची आमच्या ह्या भावांनाच पेललेली आहेत. आणि भाऊजाई तर आम्हाला खरं लक्ष्मीच्या रूपानं भेटलेली भाऊजाई आहे. जिथे भाऊजाई चांगली असते तिथेच भाऊ चांगले असतात किंवा असा व्यवहार होतो. म्हणून भाऊ आणि भाऊजाई दोघांनाही विष्णू लक्ष्मीसारखं जर रूप धारण केलं तर ही भाऊबीजही आपली चांगली साजरी होईल, पाडवाही आपला चांगला साजरी होईल आणि खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याची दिवाळी तेव्हा साजरी होईल जेव्हा आपण नीतीनं ही नाती जपू तेव्हा. तर अशा या भाऊबीजेच्या सर्व बहिणींना आणि भावांना शुभ आशीर्वाद, थोरल्यांना नमस्कार करून मी माझं 2-4 ओळीचं स्वतःचं वैयक्तिक जी मतं आहेत ती इथे मी प्रकट केलेली आहेत. थांबते. धन्यवाद.